आज सकाळी 8:30-9 वाजेच्या सुमारास DY. Patil engineering college यांच्या ईमेलवरती एक मेल प्राप्त झाला की ज्यामध्ये त्यांच्या कॅम्पसमध्ये RDX, mobile RDX plant असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी जेव्हा आम्हाला ही माहिती दिली तर आम्ही आमच्या नियंत्रण कक्षाला माहिती देऊन त्यांच्याकडून बॉम्ब स्क्वॉड, त्यानंतर डॉग स्क्वॉड आणि सायबरचे एक्सपर्ट यांना पाचारण करण्यात आले होते. संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आलेली आहे. सर्व बिल्डिंग्स आणि क्लासरूम चेक करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे कोणतीही बाब समोर आलेली नाही. हा जो ईमेल आहे हा एक प्रकारे अफवा असल्याची माहिती समोर येत आहे आणि तो जो ईमेल ज्या ठिकाणावरून आला आहे त्याची तपासणी सायबरचे अधिकारी करत आहे.